मित्रांनो, व्हाईट बॉल सर्जा पाहू शकतात. मित्रांनो बघा, रोशन भाई, मनीष पाटील. आपला दादा सुद्धा आले बघा, राहुल दादाला पाहू शकता तुम्ही आज इथे मंदिराच्या इथे पाहू शकतात पायथ्याशी सर्जाला घेऊन आलेला बघा. मित्रांनो, त्याचा फेवरेट हा नंदी आहे सर्जा, मनीष पाटील यांचा. आणि त्याला देखील मित्रांनो आवड आहे किल्ल्याच्या मंदिराची कमानी आहे, वाघेश्वर मंदिर पाहू शकतात नाव. आज हरिग्राम केवाले गावाची यात्रा आहे, तर यात्रेच्या निमित्त आज सर्जाला, काजीला आणि गरुडाला घेऊन आलेले आहेत. आणि इथे पाहू शकतात सर्जा बैलाचे मालक आहेत. नमस्कार मोनिश पाटील, आज हरिग्राम केवाले गावची यात्रा आहे, तर यात्रेच्या निमित्त तुम्ही आज नंदीला दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे आपली जत्रा जानेवारीमध्ये भरतो. वाघेश्वर देवाची केवळ हरिग्रामची जत्रा असतो, त्याप्रमाणे आम्ही दरवर्षी बैल त्या दर्शनासाठी घेऊन येतो.
आज खूप स्पेशल दिवस आहे, कारण की प्रत्येक जण आपल्या नंदीला कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी जात असतात आणि तुम्ही देखील आज आलेले आहेत.
आपली गाडी पण वाघेश्वर देवाच्या नावानंच पळतो कधी पण मैदानामध्ये आणि आज वाघेश्वर देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण त्याला आणलेलं आहे.
आणि मोनिश पाटील, आपल्या देवाची लीला काय सांगशील तू?
वाघेश्वर देवाचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी असतो, कधी पण आशीर्वाद धावून येतो आपली.
आज वेलात वेल काढून आपले सोबत मित्र परिवार आलेला आहे. राहुल दादा असतील, प्रताप गर्द असतील, स्वागत पाटील आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगशील त्यांना?
जेवढा बोलू तेवढं कमी आहे. राहुल भोपले एक फोन केला बैल न्यायचं तर लगेच निघून असतो. काही काम असलं तरी आपल्यासाठी तो मैदानात येतो आपल्याबरोबर.
आपल्याला आता सर्जा कुठल्या मैदानाला दिसेल आणि काय?
सर्जा आता 26 जानेवारीला देसाई किंवा मोर्चा अड्ड्यामध्ये आपला
मित्रांनो बघा, सर्जा आहे आपला मोनिश पाटील यांचा, पाहू शकतात आणि आलेले सर्व मित्र परिवार. आणि इथे राहुल दादा, आज तुम्ही देखील सर्जा सोबत आलेले आहेत, काय सांगाल तुम्ही? सर्जाचा आणि तुझा नाता काय सांगशील?
सर्जाबद्दल बोलायला तेवढं कमीच आहे. म्हणजे सर्जाला आता व्यायाम कमी आहे, त्याच्यामुळे जास्त मैदानात पण काढत नाही.
हा तू
पाठी झालेली आहे, आता नक्कीच त्याला फेरे पडतील आणि चांगल्या रीतीने पळेल.
आणि मोनिश पाटील बद्दल काय सांगशील तू? मोनिश पाटील
बोलत निंबाळकर सर त्याला नाव दिलेलं आहे मी. जसं निंबाळकर सरांचा सर्जा आहे तसा हा सर्जा देखील त्याच नावाने तोच दहशत घेऊन मैदानात उतरणार आहे.
आणि तू देखील तुला देखील आवड आहे बैलगाडी शर्तीची आणि तू देखील एक किल्लर काऊचा प्रेमी आहे, काय सांगाल? तू देखील एक गाय घेतलेली आहे, गाय घ्यायचा निर्णय काय घेतला तू?
गाय घ्यायचा निर्णय म्हणजे असं, गाय ही आपली घरातली लक्ष्मीच असते, त्याच्यामुळे पहिला मी गाय घेतलेली आहे, नंतर
आपल्याला खरेदी वगैरे काय दिसेल का?
हा, नक्कीच दिसेल खरेदी.
राहुल भाई नाव बोललं तर एक शर्यत क्षेत्रामध्ये नाव मोठं आहे आणि तुझा देखील एक राहुल नाव आहे. काय सांगेल, आम्हाला पण अपेक्षा आहे कारण की एकाच नंदी घ्यावा तुम्ही पण हरिग्राम गावासाठी एक टॉपचा आणि एक सर्जाला सुद्धा एक साथीदार भेटेल.
100% आपण आगामी काळात नक्कीच आपली नवीन खरेदी दिसणार आणि सर्जाचा पायरा पायऱ्यामध्येच पडणार.
राहुल दादा, आज तू देखील दर्शन करण्यासाठी आलेला आहे हरिग्राम गावातील कुलदैवत आणि केवल गावातील कुलदैवत. आज बघतोय हजारो संख्येने भाविक भक्त लांबून लांबून दर्शन करण्यासाठी येत आहेत. काय सांगाल?
आपण देवस्थान जागृत देवस्थान म्हणून आहे आणि या देवाला आपण जर नवस बोललो तर नवस पूर्ण होतो. त्याच्यामुळे देवावर भरपूर लोकांची श्रद्धा आहे आणि आपला कुलदैवत आहे. भोपे आणि पाटील परिवाराचा कुलदैवत भोपे आहे आणि वाघेश्वरचा गावदेवी.
आणि आणि आपण देवाला नवस केला की नक्कीच
हो, 100% पूर्ण होतो. जागृत देवस्थान आहे.
हे बघा मित्रांनो, आवड आहे बघा. प्रत्येक जण आपल्या गावच्या नंदीला सपोर्ट करत असतात आणि दादा सुद्धा आलेले आहेत बघा. मनीष भाई, धन्यवाद तुझं पण, कारण की माझ्यासारख्या एक छोट्या युट्यूबरला तू चान्स दिली आणि सपोर्ट करतात नक्कीच.
नाही पण गावात एकतरी युट्यूबर पाहिजे आणि तुझ्या नावाने आपल्याला एक युट्यूबर गावामध्ये सापडलेला आहे आणि कधी पण आपल्या एक म्हणजे छोटेसे बैल आहेत, त्यांची कधी मुलाखत तुझ्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याबद्दल तुझाही धन्यवाद.
धन्यवाद, तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळे आम्ही आहे. कारण की तू
100% असणार आहे आपला, कारण प्रत्येक मैदानामध्ये आपल्या बैलाची भेट घेण्यासाठी येतो आणि आपल्याला सर्व नंदी सारख्याच आहेत.
धन्यवाद.